पडसाळी पैकी खोपेचा धनगरवाडा येथे विधायक उपक्रम, पारंपरिक वाद्याच्या गजरात गणरायाला दिला निरोप. अलीकडच्या काळात मोठमोठ्या आवाजाचे डॉल्बी लावून मिरवणूक काढण्यात अनेक मंडळे धन्यता मानतात. यामुळे हृदयविकारासह अनेक आजारांच्या रुग्णांना धोका पोहोचतो. तरी हे उपद्व्याप सुरूच असतात. या पार्श्वभूमीवर एक विधायक उपक्रम राधानगरी तालुक्यातील पडसाळी पैकी खोपेचा धनगरवाडा येथे राबवला. या पारंपरिक वाद्यानं उपस्थित भारावून गेले. अशा उपक्रमांना प्रोत्साहन मिळावं अशा भावनाही यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये कर्णकर्कश आवाजाची डॉल्बी लावणे हे तरुण मंडळाच्या दृष्टीनं प्रतिष्ठेचं बनू लागलं आहे. मात्र ते समाज विघातक असल्याने आरोग्य तपासणीतून पुढे आले. उच्च न्यायालयानेही याबाबत ताशेरे ओढले आहेत. तर अलीकडे लेसर किरण वापरून विद्युत रोषणाई करण्याचे प्रकारही वाढलेत. अशा लेसर किरणांमुळे डोळ्यांना गंभीर इजा झाल्याचं राज्यातील नेत्रविकार तज्ज्ञांनी अहवालाद्वारे शासनाकडे मांडले आहे. याची दखल घेऊन कोल्हापुरात लेसर बंदी आणली, हे स्वागतार्ह पाऊल ठरले. यामुळे डॉल्बी लेसर किरण विरहित मिरवणुका निघाव्यात अशी अपेक्षा होत आहे. अनावश्यक गोष्टीला फाटा देऊन राधानगरी तालुक्यातील पडसाळी पैकी खोपेचा धनगरवाडा येथे विघातक उपक्रम राबवला. धनगरी राजांनी आपल्या घरातील परात काठी वाजवणे तसेच तबला झांज घेऊन नृत्य करणं, पारंपरिक मनोहरी नृत्य पाहून उपस्थित भारावून गेले. त्यांनी टाळ्यांच्या गजरात या कला प्रकाराचा मनपूर्वक दाद दिली. अशा प्रकारे सार्वजनिक गणेशमूर्ती विसर्जन करण्यात आले. तसेच शिवकालीन खेळ व वारकऱ्यांचा रिंगण सोहळा व दिंडीसारखे उपक्रमाचा बोध महाराष्ट्रातील सार्वजनिक मंडळांनी घेऊन डॉल्बी, लेसर किरण अशा घातक परंपरेला फाटा देऊन होणारे जनतेचे नुकसान टाळावं. यासंबंधी शासनानं कठोर कायदा केला असून त्याची प्रभावी अंमलबजावणी करून जनतेचे होणारे नुकसान टाळावे अशी मागणी जनतेतून होतीये. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.